हॅलो मित्रांनो, मी सोमकांत दडमल, चंद्रपूर महाराष्ट्रावरून. तर आज आपण जाणून घेऊ की ॲक्च्युली Apsa eighty Apsa eighty हे काय आहे आणि Apsa eighty आपल्या शेतीसाठी कशा प्रकारे उपयोगी पडते हे आज आपण बघू. तर आज ॲक्च्युली Apsa eighty म्हणजे काय नेमका हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर Apsa eighty म्हणजे ऑल पर्पज ॲडज्युवंट स्प्रे, म्हणजे एक बहुउद्देशीय तांत्र शास्त्र. तर शेतीमध्ये ॲक्च्युली अपसायटीचा काय वापर आहे आणि ते कशाप्रकारे शेतीला मदतगार ठरते हे आता आपण बघू. तर मित्रांनो, आजच्या आधुनिकीकरणामुळे शेतीमध्ये शेती करण्याच्या पद्धतीमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बदल होत चालला आहे. जसे दिवसेंदिवस आजचा शेतकरी वर्ग हा खूप मोठ्या रासायनिक फवारणीची फवारणी करत असतो, त्यामध्ये जेणेकरून आपलं शेतीचं पीक हे जास्ती व्हावं आणि उत्पन्नात वाढ व्हावं यासाठी भरमसाठ महागड्या औषधांचा वापर करत असतो शेतकरी, बरोबर आहे. बट त्या रासायनिक फवारण्यांचा, औषधांचा आपला पुरेपूर वापर मिळतो का, उपयोग होतो का? तर मित्रांनो, फवारणीच्या वेळेस जर आपण त्यामध्ये अपसायटीचा वापर केला तर त्याच्यात मिश्रण एकजीव करतं आणि आपल्या औषधांची मारक क्षमता जी ही वाढवते. आणि बऱ्याचदा काय होतं, आपण शेती शेतीच्या पिकावर फवारणी करतो, बट ते पानावर काही वेळ साचून राहते आणि पाणी आला ते लगेच निघून जाते, म्हणजे ते आपलं औषध हे वेस्टेज जाते. बट त्यावेळेस Apsa eighty त्यामध्ये जर मिश्रित केलं तर काय होतं की ॲक्च्युली Apsa eighty ते पानामध्ये पूर्णतः अवशोषित करते आणि ते पूर्णतः पानामध्ये पसरवून टाकते औषधी, त्यामुळे त्याचा योग्य आपल्याला पूर्णतः वापर मिळत असतो. आणि दुसरं म्हणजे टिमणी, पेरणी या गोष्टी करता वेळेस आपण त्यामध्ये बीज प्रक्रियेच्या वेळेस जर अपसाईटचा वापर केला तर जसं कीड, कीटक ह्या गोष्टी यापासून आपल्या त्या दाण्यांचा ते वापर दाण्यांचा म्हणजे नाश होत नाही आणि ते पूर्णतः आपल्याला उपयोग उत्पादन क्षमता त्याची वाढवून म्हणजे बीज प्रक्रिया केल्यामुळे त्याची उगवण क्षमताही वाढवते आणि आपल्याला गुणवत्ता चांगली असल्यामुळे पिकांची चांगल्या प्रकारे आपल्याला पूर्ण बीज हे वाप पूर्ण बीज हे त्यामध्ये योग्यरित्या कार्यक्षम ठरते. आणि दिवसेंदिवस आजच्या काळात शेतकरी हा रासायनिक खताचं प्रमाण वाढवत चालला आहे आणि त्यामध्ये जमीन ही कठीण होत चालली आहे, सर जमिनीचं सरफेस टेन्शन हे वाढत चाललं आहे. त्यामुळं त्यामध्ये जर आपण अपसायटीचा सतत जर वापर केला तर जमिनीची भुसभुशीतपणा ही टिकवून ठेवण्याचे काम Apsa eighty करत असते आणि त्यामध्ये आपली जमिनीची सुपीकता हे चांगल्या प्रकारे वाढवत असते Apsa eighty. तसेच शेतीमध्ये आपण ठिबक सिंचनाचा वापर करतो आणि ठिबक सिंचन हे म्हणजे काही ना काही काडी कचरा जातो किंवा जंग चढतो आणि ते जाम होऊन जातं. त्यावेळेस जर त्यामध्ये Apsa eighty सोडलं तर आपल्याला त्यामधून सुद्धा आपल्याला एक मदत मिळते अपसायटीची, चांगल्यामुळे फ्री करत जाते ठिबक सिंचनाला आणि त्यासाठी आपल्याला एक वेगळं वेगळं ॲसिड वापरण्याची गरज पडत नाही. आणि अपसायटीच्या सतत वापराने आपल्या जमिनीमधले जे गाढ झाले होते सूक्ष्मकण, अन्नद्रव्य, ते पुन्हा झाडांपर्यंत पोचवण्यास Apsa eighty मदत करत असते.
आणि त्याबरोबरच पिकांवरील तीस ते चाळीस टक्के नफ्यात वाढ करत असते. मित्रांनो, आता आपण Apsa eighty फायदे पाहिलेले आहे. तर ॲक्च्युली तसं Apsa eighty हे आज अठ्ठे आजपर्यंत अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झालेलं आहे, जे की कार्यरत आहे आणि आणि हे एकशे दे एकशे आठ देशामध्ये हे वापरले जातं. बरोबरच आपल्या भारतामध्ये पंच्याहत्तर कृषी विद्यापीठामध्ये याचं व्हेरिफिकेशन केलेलं आहे आणि तिथे यावर चाचण्या केलेल्या आहे. आणि आजच्या आधुनिकीकरणामुळे शेतीच्या पद्धतीत बदल झाला असल्यामुळे त्यामुळे Apsa eighty हे एक वरदान ठरत आहे. So thank you.